नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. लळिंग लांडोर बंगला येथे एकतीस जुलै रोजी साजरा होणारा भीम उत्सवानिमित्ताने मोहाडी पोलीस स्टेशन येथे बैठकीचे करण्यात आले आज आयोजन. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन पवित्र भीमस्मृती यात्रा लांडोर बंगला लळिंग येथे होणाऱ्या यात्रा उत्सवानिमित्ताने आज मोहाडी पोलीस स्टेशन येथे जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान आजच्या या बैठकीसाठी समस्त आंबेडकरी विचारधारेवर काम करणारे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत एकतीस जुलै रोजी लळिंग लांडोर बंगला येथे निर्माण होणाऱ्या अडचणीचे निराकरण करून आंबेडकरी अनुयायांना लांडोर बंगला येथे जाण्यासाठी पोलीस प्रशासनासह वन विभागाने सहकार्य करावे, येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी विशेष मोहीम राबवावी अशा सूचना आजच्या बैठकीत नेते पदाधिकाऱ्यांनी केल्या. दरम्यान बैठकीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत वाघ, वंचितचे शंकरअण्णा खरात, किरण तात्या जोंधळे, राज चव्हाण, नयनाताई दामोदर, सरोजताई कदम, अरविंद निकम, सुरेश अण्णा लोंढे, राजदीप आगळे यांच्यासह मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
एकतीस जुलै संदर्भामध्ये आज मागची आढावा बैठक आणि नियोजन बैठक हे प्रशासनामार्फत घेण्यात आली होती. या बैठकीला सगळे धुळे जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील सगळ्याच पक्षाचे नेतेगण होते आणि पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी, फॉरेस्टचे काही अधिकारी आणि आर टी ओचे काही अधिकारी होते. याच्यामध्ये प्रामुख्याने सगळ्याच विषयांवरती सखोल चर्चा झाली आणि त्याच्यामधून बरेचसे मुद्दे मार्गी पण लागले आहेत. एक महत्त्वाचा मुद्दा होता रस्त्याचा. तो रस्त्याचा त्यांनी आपल्याला फॉरेस्टवाल्यांनी भूषण वाघ म्हणून यांनी अधिकाऱ्यांनी आपल्याला शब्द दिला आहे की येत्या दहा दिवसामध्ये त्या रस्त्याचं रुंदीकरण करून कच्चा रस्ता ते तयार करून देणार आहेत. गाडीचाही बऱ्यापैकी प्रश्न, चार गाड्या प्रशासनाने सांगितल्या होत्या, आपण त्यांना दहा गाड्या सांगितल्या, तेही त्यांनी मान्य केले आहेत. पोलीस मित्रही त्यांनी मान्य केलेले आहेत. बऱ्यापैकी सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा झाली आणि बऱ्यापैकी मुद्दे त्यांनी मान्य पण केलेले आहेत. आणि मला असं वाटतं की सालाबादाप्रमाणे त्यापेक्षाही चांगल्या कार्यक्रमाची यावेळेस अपेक्षा आहे आणि एक सुंदर असा अभिवादनाचा कार्यक्रम हा मोठ्या संख्येने होईल एवढी मला अपेक्षा आहे. आणि लळिंग गावाकडनं आमचे बाबा भैसाने आणि संजूबाबा जवराज यांनी दहा हजार बाटल्या पाण्याच्या तिथं व्यवस्था केली. तरी मी आंबेडकरी समाजाला आव्हान करतो की त्यांनी त्या पाण्याचा लाभ घ्यावा.